वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत सोमवारच्या रात्री 12 वाजताच्या दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे अमरावती जिल्हाध्यक्ष गोपाल अरबट यांच्या वाहनावर अज्ञाताने बेछूट गोळीबार करून पसार झाले होते. या घटनेने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली होती. सोमवारी रात्री गोपाल अरबट हे आपल्या इनोव्हा वाहनाने वलगाव ते दर्यापूर मार्गाने जात असताना वलगाव खोलापूर मार्गावर अचानक त्यांच्या वाहनावर गोळीबार करण्यात आला. त्यांच्या वाहनावर अनेक ठिकाणी गोळी शिरल्याचे दृश्य दिसून आले. मात्र या हल्ल्यात शिंदे शिवसेना पदाधिकारी गोपाल अरबट थोडक्यात बचावलेत. हल्ला प्रकरणात मंगळवारी दुपारी गोपाल अरबट यांनी वलगाव पोलीस स्टेशन दाखल होऊन तक्रार दाखल करण्यात आली आहे. फॉरेन्सिक तज्ज्ञ टीमने सुद्धा घटनेची चौकशी आणि तपासणी केली. या हल्ल्यात आता याच पक्षातील जिल्हाप्रमुख असलेले अरुण पडोळे यांची मुंबई शहरातून प्रतिक्रिया प्राप्त झाली आहे. गोळीबाराची माहिती मला मुंबईत असताना सकाळी माहिती पडली. या घटनेसोबत माझा काहीही संबंध नाही. मात्र पोलिसांनी कसून चौकशी करून दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करावे, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण पडोळे, अमरावती. काल जो हा गोळीबाराचा प्रकार जो घडला, हा गोळीबाराचा प्रकार घडला ही माहिती मला आज सकाळी मी मुंबईला पोचलो 8 वाजता. काल 10 वाजून 40 मिनिटाच्या गाडीने मी अमरावतीवरून निघालो आहे आणि 10 वाजता आज सकाळी जेव्हा 8 वाजता मला हा प्रकार माहिती पडला, तो इलेक्ट्रॉनिक मीडिया व पत्राद्वारे मला, पेपरद्वारे मला माहिती पडला. पण ह्या प्रकाराशी माझं आणि माझ्या सहकारी बांधवांचं काही लेनदेन नाही आहे. मी पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणू इच्छितो की हा जो प्रकार घडला, ह्या प्रकरणातनी सखोल चौकशी करावी व दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं आणि ज्यांनी हा प्रकार केला असेल त्याच्यावर कठोर चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई व्हावी, एवढंच मी म्हणतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.